नमस्कार मित्रांनो, झाशीच्या कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी रात्री माजी मंत्र्याची सून संगीता हिच्यासोबत खळबळजनक खुलासे होत आहेत. संगीताने पती आणि प्रियकरासह तिघेही एकाच खोलीत दारू प्यायल्याने तपासात समोर आलाय. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, संगीता आणि तिचा पती रवींद्र दारूचे शौकीन असल्याचे शेजाऱ्यांचे म्हणणे आहे. रोज दारू प्यायचे. शेजाऱ्यांचे म्हणणे आहे की संगीता दारू घेण्यासाठी घरातील भांडीही विकायला तयार होती. संगीताने पती आणि प्रियकरासह एकाच खोलीत दारू प्यायल्याचे समजले. संगीताचा जो प्रियकर आहे रोहित वाल्मिक यानेच तिची हत्या केल्याचे समोर आले आहे. मित्रांनो, सदर घटनेत आईचा आरडाओरडा ऐकून मुलगी आल्यावर संगीताने दरवाजा बंद केला. तेव्हा मुलीने घरात राहणाऱ्या भाडेकरूला मारहाणीची माहिती दिली. भाडेकरूने तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलीस आल्यावर संगीताचा मृतदेह बेडवर आढळून आला. प्रियकर तिच्या शेजारी झोपला होता, तर पती रवींद्र अहिरराव हा सोफ्यावर मद्यधुंद अवस्थेत पडला. पोलिसांनी दोघांनाही अटक केली. हत्येपूर्वीचा एक व्हिडिओ समोर आला आहे. व्हिडिओमध्ये रोहित दारूचा ग्लास हातात धरताना दिसत आहे. संगीता आणि तिचा पती रवींद्र दारूचे शौकीन असल्याचे शेजाऱ्यांचे म्हणणे आहे. रोज दारू प्यायचे. शेजाऱ्यांचे म्हणणे आहे की संगीता दारू घेण्यासाठी घरातील भांडी सुद्धा विकायला तयार होती. खुनाच्या दिवशी रोहितने त्याच्या मित्रांसह संगीताच्या घरी दारू आणली होती. त्याने पती पत्नीला दारू पाजली. यानंतर त्याचे मित्र तेथून निघून गेले. रोहित तिथेच थांबला. रात्री पती पत्नीच्या खोलीत जाऊन त्याने संगीताचा खून. संगीताचा पोस्टमार्टम रिपोर्टही समोर आला. शरीरावर 9 जखमा आढळल्या. भावाच्या तक्रारीवरून पोलिसांनी महिलेचा प्रियकर रोहित वाल्मिक आणि पती रवींद्र अहिरराव यांना अटक केली आहे. हत्येचे कारण अद्याप समोर आलेले नाही. आरोपी रवींद्र अहिरराव हा पत्नी संगीता आणि 3 मुलासह कोतवालीच्या लक्ष्मी गेट बाहेरील वस्तीत राहत होता. संगीता आणि रवींद्रचा विवाह 2011 मध्ये झाला. तो सजावटीचे काम करायचा, पण लग्नानंतर रवींद्र दारू पिऊ लागला. संगीताही पतीला साथ देऊ लागली आणि तिला दारूचे व्यसन लागले. रवींद्रचे आई वडील बाहेर घर सोडून गावात राहू लागले. मृत संगीताची 12 वर्षाची मुलगी सांगते की रोहित काकांनी माझ्या आई आणि वडिलांना दारू पाजली होती. रात्री रोहित काकांनी आई आणि बाबांना बेडरूममध्ये नेले आणि आतून कुलूप लावले होते. काही वेळाने आईने मदतीची याचना केली. मी तिथे पोहोचल्यावर रोहित काकांनी मला खोलीत आत जाऊ दिले नाही आणि दरवाजा बंद केला. मी भाडेकरू आंटींना सांगितले. पोलिसांनी येऊन गेट उघडले. मग आईचा मृतदेह बेडवर सापडला. रोहित शेजारी पडलेला होता. वडील सोफ्यावर झोपलेले होते. खोलीत दारूच्या 4 बाटल्या पडलेल्या आढळल्या. रोहित काका आमच्या घरी यायचे. संगीताच्या सासू गिरजा देवी म्हणाल्या, मला 2 मुले आहेत. मी माझ्या कुटुंबासह झाशीला राहत होते. पती बुंदेलखंड विद्यापीठातून चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून निवृत्त झाले आहेत. मोठी सून संगीता दारू पिऊन मेहुणीशी भांडण करत असे, म्हणून मी माझ्या धाकट्या मुलासोबत डॉन गावात आलो. पतीला मिळणाऱ्या पेन्शनमधून सून संगीता दरमहा 5,000 रुपये घेण्यासाठी येत असे.
ती रोहितसोबत पिकनिकला जायची. माझी सून बिघडली होती. मोठा मुलगाही मद्यपी आहे. दारूच्या नशेत आल्यानंतर बायको काय करते याचे त्याला अजिबात भान नव्हते. सदर घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.